नमस्कार मंडळी, JAYSHREE Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आज आपण हिरव्या वाटाण्याची मसाला रस्सा भाजी बनवणार आहे. तर खूप सोपी पद्धत आहे. जर कोणी वाटाणा खात नसेल तर तुम्ही ह्या पद्धतीने नक्की बनवून बघा, खरंच खूप छान भाजी लागते आणि न खाणारेसुद्धा खूप आवडीने खातील. तर मग चला बनवूया. तर इकडे मी भिजवलेले हिरवे वाटाणे घेतलेले आहेत. तर इकडे एक वाटी मी वाटाणे घेतलेत. मार्केटमध्ये पण लगेच भेटून जातात भिजवलेले वाटाणे, तर तुम्ही तसे पण घेऊ शकता. तसंच इकडे एक कड त सॉरी पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये आता आपण वाटाणे घालून चांगले शिजवून घ्यायचे. जर तुम्ही कुकरमध्ये शिजवत असाल तर फक्त एक शिट्टी करून घ्या, जास्त पण वाटाणे पूर्ण शिजवून घ्यायचे नाही आहे. तर आपल्याकडे वाटाणे शिजलेत, तर मी गॅस बंद करून घेतला. तर आपण आता एक मसाला रेडी करणार आहे त्यासाठी. तर लसणाच्या पाकळ्या घेतल्यात भरपूर अशा, तसंच सुक्कं खोबरं, कोथिंबीर आणि जिरे घालून घेते मी अर्धा चम्मच. आणि शेंगदाण्याचा कूट असेल तर तुम्ही शेंगदाण्याचा कूट घाला, नसेल तर मग कच्चे भाजलेले शेंगदाणे घालून घेते मी इकडे अर्धी वाटी. आणि आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. तर इकडे मी मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. आता आपण ह्याला साईडला ठेवून देऊ. तसंच इकडे एक कढई गरम करायला ठेवले. कढई चांगली गरम झाली की त्यामध्ये दोन चम्मच तेल घालायचं. तेलही चांगलं गरम करून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की पाऊण चम्मच जिरे आणि पाऊण चम्मच मोहरी घालून घ्यायची. तसंच कढीपत्त्याची सात आठ पाने घालून घ्यायची. जिरे, मोहरी आणि कढीपत्ता चांगला तडतडून द्यायचा. तसंच मी यामध्ये थोडंसं हिंग घातलं आहे. हिंग ऑप्शनल आहे, जर तुम्हाला घालायचं असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. तर जिरे मोहरी चांगली तडतडली की लगेच त्यामध्ये आपण जो मसाला रेडी करून घेतला होता तर तो घालायचा आणि त्यालाही चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा. पूर्ण तर आपण शेंगदाण्याचा कूट त्यामध्ये म्हणजे शेंगदाणे वाटल्यामुळे आपलं जे तेल आहे ते ते पूर्ण ऑब्झर्व केलं केलं जातं. तर आपण एक्स्ट्रा असं तेल घालणार नाही आहे, तर त्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं, कारण मसाला नंतर आपलं थोडंसं तेल सोडेल, तर त्यामुळे एक्स्ट्रा तेल नाही घालायचं, कारण हेच तेल आपल्यासाठी खोबऱ्यामध्ये पण तेल असतं, त्यामुळे भाजीला पूर्ण असे लालसर अशी तरी येते, तर त्यामुळे कमीत कमी तेल घाला. तर इकडे मी मसाले भाजून घेतलेले आहेत आणि आता आपण यामध्ये घालणार आहे शिजवून घेतलेला वाटाणा आणि तोही मसाल्यामध्ये मस्त असा मिक्स करून घ्यायचा. तर इकडे मी वाटाणा मस्त असा मिक्स करून घेतलेला आहे. तर यामध्ये आता घालूया आपण थोडेसे मसाले. तर पाऊण चम्मच हळद घालून घेतले, अर्धा चम्मच गरम मसाला, अर्धा चम्मच धने पावडर, तसंच अर्धा चम्मच लाल तिखट मसाला घालून घेते. तेही चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि इकडे एक चम्मच मी कांदा लसणाची चटणी घालून घेते, त्यामुळे भाजीला खूप छान अशी टेस्ट येते.
आणि हेही चांगलं मी मिक्स करून परतून घेते. एक अर्धा मिनिट चांगलं मसाले चांगले परतून घ्यायचे आणि जर थोडेसे असे दाबून घ्यायचे चमच्याने, त्यामुळे आपले वाटाणे आहे ते थोडेसे मॅश होतात आणि भाजीला असं घट्टसर असा हे येतो, म्हणजे घट्टसर अशी भाजी रेडी होते आपली. तर आता आपण यामध्ये घालून घेतलं आहे पाणी. पाणी आवश्यकतेनुसार घाला, तुम्हाला जेवढी भाजी बनायची आहे त्याच्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इकडे मी पाणी घालून घेतलं आहे, तेही मसा मस्त असं मिक्स करून घ्यायचं. पूर्ण जिन्नस व्यवस्थित मिक्स झाले पाहिजे पाण्यामध्ये. आणि आता यामध्ये घालायचं चवीनुसार मीठ. मीठ घालून घेतल्यावर तेही पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आणि भाजीला एक चांगली उकळ आणायची. तर इकडे भाजीला चांगली उकळी आलेली आहे आणि आता गॅस स्लो करून पाच मिनटं भाजी चांगली शिजवून घ्यायची. एक ताट झाकून पाच मिनटं चांगलं शिजवून घ्यायचे. तर पाच मिनटं झालेले आहेत आणि मी इकडे ताट पण काढून घेतले. तर तुम्ही बघू शकता भाजीला खूप छान अशी तरी आलेली आहे आणि आपली भाजी पण मस्त अशी रेडी झालेली आहे. जे जेणेकरून आपला जो वाटाणा थोडाफार कच्चा राहिला असतो तो पण खूप छान शिजतो आणि लगेच मॅश पण होतो. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली वाटाण्याची र मसाला रस्सा भाजी रेडी झालेली आहे. तर यामध्ये घालून घेऊया आता आपण भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर वरून आणि तिलाही व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इकडे मी मस्त अशी मिक्स करून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी मसाला वाटाणा भाजी आपली वाटाण्याची रस्सा भाजी रेडी झालेली आहे. तर त्याला मी आता इकडे एका प्लेटमध्ये काढून घेते. तर इकडे मी एका प्लेटमध्ये काढून घेतले. तर कशी झाले हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण बनवून बघा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. धन्यवाद.